जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांची साथ सोडली, मुख्यमंत्री पदावरून त्यांना पायउतार व्हावे लागले. उद्धव ठाकरेंनी ज्यांना मंत्री, आमदार, खासदार सर्व काही पदं दिली, त्याच शिवसेनेचे दोन तुकडे केले. भारतीय जनता पक्षाने मोठी चाल खेळली आणि लोकसभा जिंकण्याचं मानस पुढे ठेवलं. अशातच शिंदे गटासोबत गेलेल्या ज्या आमदार खासदारांनी ठाकरेंची साथ सोडली त्यांची मात्र धाकधूक वाढवणारी ही बातमी आहे. शिंदेगटात गेलेले 13 खासदार, 13 खासदारांची आज अवस्था अशी आहे, तिकीट मागावे लागतं तरी मिळत नाही आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने अंतर्गत सर्वे केला आणि 5 लोकसभा जर तुम्ही तिकीट दिलं तर त्या हातातून जातील हा सर्वे दिला. मात्र हा सर्वे खराच आहे. 5 नव्हे तर जवळजवळ शिंदेगटातील 10 खासदार हे रेड झोनमध्ये आहेत. कोल्हापूरचे मंडलिक यांनी शिंदेची साथ देत ठाकरेंची साथ सोडली आणि आज महाविकास आघाडीकडून शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज यांचा विजय कोल्हापूरमध्ये नक्कीच मानला जातोय. यामुळे तगडी फाईट द्यायला महाविकास आघाडीच्या विरोधात आता युतीकडे उमेदवार नाहीत, तर या ठिकाणी मंडलिक यांना जर तिकीट दिलं तर त्यांचा पराभव होणार हे भाजपनेच आधीच घोषित केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचा विजय आजच नक्की मानला जातोय. कोल्हापूरची जागा ही भारतीय जनता पक्षाने गमावलेली हे त्यांच्याच बोलण्यावरून दिसून येते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.